नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणीत श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचं भव्य अनावरण. पर्यटन नगरी पाचगणी येथे रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाचं अनावरण अत्यंत उत्साहात पार पडलंय. या ऐतिहासिक सोहळ्याचं आयोजन शिवजयंती उत्सव समिती आणि पाचगणी नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. शिवाजी महाराज चौकाचं नूतनीकरण व सुशोभीकरणाचं काम अपूर पूर्ण झालं असून संपूर्ण परिसर आकर्षक रोषणाईनं उजळून निघाला होता. सकाळी नऊ वाजता मूर्तीचे विधिवत पूजन आणि प्राणप्रतिष्ठा विधी संपन्न झाले. यानंतर वारकरी नामफेरी, ढोल ताशा पथकांचं दणदणीत सादरीकरण, घोडदळ मिरवणूक, भगवे झेंडे आणि झांज पथकांच्या गजरात शहर दुमदुमले. संध्याकाळी झालेल्या भव्य फटाक्यांच्या आतिषबाजी, लाईट शो, व्याख्यानमाला आणि महाआरतीनं या सोहळ्याची सांगता झाली. या कार्यक्रमाला पाचगणीकरांसह परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, पोलीस अधिकारी, शिवजयंती समिती सदस्य तसेच विविध सामाजिक संस्थांचे मान्यवर उपस्थित होते. यामध्ये नाना कासुर्डे, लक्ष्मीताई कराडकर, परवीन मेमन, राजू शेटर रा राजपुरे, दिलावर बागवान, सुनील बगाडे, किरण पवार, सूर्यकांत कासुर्डे, सतीश दुधाणे, दीपक कांबळे, विजय वन्ने, हरीश गोळे, हँड जोसेफ गॅब्रियल फर्नांडिस, धनंजय परदेशी, नारायण बिरामणे आदी मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमात वाजंत्री, भजनी मंडळ आणि समाजसेवकांचा सन्मानही करण्यात आला. संपूर्ण पाचगणी शहरात या सोहळ्यामुळे सणासुदीचं आणि शिवभक्तीचं वातावरण अनुभवायला मिळालंय.